आपल्याला मधोमध असं पार्टेशन करून घ्यायचं आहे. परत हे दोघं साईडला पार्टेशन करून उरलेल्या भागामध्ये आपण पोणी करूया. रबर घेतला आहे, पोणी घालूया. पोणी तयार झाली आहे. एक एक पार्टेशन घेऊया. आपल्याला राऊंड राऊंड करायचं आहे आणि पिन करून घेणार आहोत. पिन लावूया. दुसरं पार्टेशन घ्यायचं आहे. पिन लावूया. तिसरं पार्टेशन घ्यायचं आहे, पिन लावूया. दोघं साईडचे पार्टेशन मी करून घेतलेले आहे. हेअरस्टाईल पुढची झाली आहे. आता आपण मागची पाहूया. डोनट घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पोणी टाकून घ्यायची आहे. डोनट लावला आहे तर याला टाईट करण्यासाठी आपण you pin घ्यायची आहे. You pin आपल्याला पहिले डोनटमध्ये टाकून घ्यायचे आहे. नंतर you pin आपल्याला डोनटमध्ये टाकायचे आहे आणि मग नंतर ती आपण खोसली तर ती टाईट बसते. त्या डोनटमध्ये you pin असं टाकून घ्यायचे आहे आणि मग ते केसांमध्ये डोनट असं टाईट होऊन जातं. आता पोणीचे दोन भाग करूया. रबर घेऊया. आपल्याला असा हा बन तयार करून घ्यायचा आहे. उरलेले केस आपल्याला थोडंसं पीळ करून घ्यायचे आहे. इथे आपल्याला असे राऊंड फिरवून पिन करून घ्यायचे आहेत. लॉक करून घेऊया. परत मी हा गजरा घेतला आहे, तोही आपण यावर लावून घेऊया. किती सुंदर असा हा जुडा तयार झाला आहे.